पाणी करतो.
हॅलो, हां नमस्कार. तुमचं दवाखान्यात आलो मी इकडे नारायणगावच्या RH. Hello, Narayangaon RH मध्ये आलेलो आहे मी.
चला.
हां, मग कोण आहे इथे इन्चार्ज? त्यांना सांगा जरा थोडं. बस, झोप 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 झोप. जेवला का? हां, काय तुझं ते दुखतंय का?
हा, दुखते थोडं.
म्हणजे त्याच्यावर इंजेक्शन आहे का? किती इंजेक्शन?
ह्यावरती तीन, ह्या पायावरती तीन दिले आणि इकडून एक दिला.
हां, कोण आहे डॉक्टर? हां,
मॅडम, डॉक्टर शेलार येतात आहे.
आहेत का इथे?
हो.
किती वाजता झालं आहे रात्री?
8:15, 8:30च्या दरम्यान.
रात्री मग लगेच आला की
हां, हा, लगेच आला.
तो आता त्याला अटक पळून गेला का?
नाही, अगोदर तो येत होता, पण ती गाडीची त्यांनी लाईट लावली ना, गाडीची लाईट.
हां,
संदीप नव्हती तिथं, मी पळत आलो ना, तेव्हा त्यांनी गाडीची लाईट लावली, तेव्हा मग तो खाली गेला.
हां, मी इथं दवाखान्यात आलोय. किती दिवस ठेवणार आहेत?
5 दिवस सांगितले अँटीबायोटिक द्यायला.
बाकी इकडं अजून काही इंजरी नाही ना कुठे याच्या व्यतिरिक्त?
नाही. नाही.
बाकी ते स्टेबल आहे का इतर डायग्नोसिस? इथे आहे का नाही?
हो.
अरे बापरे.
वन विभाग
काल आले होते, वाघ आले.
काल आले होते सकाळी, मॅडम पण आले होते. काल पण आले होते सकाळी.
ते कोणते चव्हाण आले असतील.
काय कोळी कोळी असं काही त्यांचं नाव.
कुठे आहेत मॅडम? मॅडम आहे का सर आहेत?
मॅडम शिरवाडकर मॅडम होत्या.
तिथं कोण आहे का?
नाही नाही, नागोबाच्या हॉस्पिटल. नाही होते होता ना.
वडील चर्चा करा.
त्याच्या आधी दिसला का बिबट्या? का दिसतो ना रोज?
तिथं आहे आपल्या बोट तिथं आहे नेहमी असते.
कॉर्नरला.
कॉर्नर तिकडं ते गोठा असल्यामुळे नेहमी वावर असते तिथे.
मग तिथं ते पिंजरा लावला गेलं.
आज सकाळी ठेवलं आपल्याला लिंबाची ते टाकी नाही का आपली.
ते मला म्हणले रात्री चालला होता पण लय पाऊस होता म्हणून
हां.
पण त्याच्यात हे ठेवलं का कोंबड्यांचा?
नाही, आता संध्याकाळी म्हणतात.
तो येणार आपण बघा ताब्यात येईल तो.
हम्म.
आमदार साहेब, बिबट्याच्या हल्ल्यात भोरवाडी येथील एक तरुण जखमी झालेला आहात. तुम्ही ह्या आरोग्य विभागाला काय सूचना करणार आहात?
नाही, नेमकी आता ते किती सेव्हेरिटी मी त्या जे डॉक्टर मॅडम आहेत त्यांच्यावर चर्चा करतो. पण असं आत्ता जर असं बघितलं तर त्याच्या पंजाने जो काय मारा लागला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठं अजून काही इंजरी तर दिसत नाही, तो स्टेबल दिसतोय. फक्त ही जी इंजरी असते हिला व्यवस्थित ट्रीटमेंट डॉक्टर आणि दवाखान्यात जर झाली तर त्याच्या पुढे इन्फेक्शन वाढण्याचे धोके कमी असतात. हिचे नंतर नंतर त्याचा उद्भवतं, कारण त्याच्या नखात दातात अशी एक प्रकारचं एक वेगळं विष असतं की ज्याच्यातून नंतर ते उद्भवत जातं, ते पहिले पहिले दिसत नाही. म्हणून 4-5 दिवस ते अंडर ऑब्झर्वेशन ठेवणारच आहेत असं त्यांनी इथं नमूद केलेलं आहे. पण ठीक आहे, आता बिबट्याची समस्या ही फक्त आमच्या भोरवाडीतच नाही तर संपूर्ण तालुक्यामध्ये ती सगळीकडे पाहायला मिळते आणि त्यातला निर्बंध किंवा जेरबंद करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गव्हर्नमेंटच्या माध्यमातून करता येईल ते आम्ही आता एक प्रेस कॉन्फरन्सद्वारे सांगितलेलं आहे. मी पुन्हा एकदा आमच्या भोरवाडीच्या ग्रामस्थांना आश्वासित करू इच्छितो आहे की 1-2 दिवसामध्ये तिथे जे काय बिबटे असतील त्यांना जेवढे काय संख्या असतील, ज्याला ज्याला जिथे जिथे दिसेल त्यांनी वन खात्याचे जे अधिकारी असतील जे तिथं आलेत त्यांच्याशी संपर्कात राहून त्यांचे जिथं असेल ते आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊया. त्याची मुवमेंट तशी बघायला गेलं तर संध्याकाळच्या वेळेसच अंधारात होताना आपल्याला पाहायला मिळून येते. आणि आत्ता पण जो काही बिबट्या पकडला जरी गेला तरी तिथल्या एरियातले जेवढे काही बिबटे असतील ते निश्चित प्रकारे सगळे सरसकट पकडले जातील.
ह्या घटनेनंतर तुम्ही वन विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर बोललेत का किंवा त्यांना काही सूचना दिल्यात?
हो, बोललोय मी. त्यांनी तिथं काल रात्रीच पिंजरे आणले होते, पण पाऊस खूप असल्यामुळे त्यांनी लावले नाही. त्यांनी तिथं पिंजरे आता प्लेस केलेले आहे आणि तिथे सुद्धा त्याचं जे भक्ष्य ठेवायचं काम आहे ते संध्याकाळच्या वेळेत मी आता ते ठेवतील तिथं, कारण त्याची मुवमेंटच बिबट्याची आता इथून पुढच्या कालावधीमध्ये चालू होईल. जरासं जसं डे लाईट कमी होईल, जेव्हा अंधार पडायला सुरू होतील त्यातून बिबट्याची मुवमेंट चालू होईल, त्यातून पकडण्यामध्ये त्यांनी यश प्राप्त होईल.
या बिबट्यांच्या हल्ल्यामुळे तालुक्यातील जनतेमधून वन विभागाबाबत तीव्र नाराजी आहे, तर तुम्ही जनतेला काय आवाहन करा?
निश्चितच नाराजी व्यक्त करण्याजोगीच ही भावना आहे, पण आपण जर पाहिलं असेल तर गेल्या काही एवढ्या दिवसामध्ये आपण अनेक बिबट्या पकडण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे आणि जिथे जिथे असे बिबटे निदर्शनास येतील ते पकडण्यासाठी आपण प्रोॲक्टिव्हली मोहीम हाती घेतलेली आहे. ही घटना घडायला नव्हती पाहिजे, पण दुर्दैवाने ती घडलेली आहे. एक तर सुदैव असं चांगलं आहे की त्याला खूप असं लागलेलं नाही, पण त्या परिसरातले बिबटेच नाही तर जुन्नर तालुक्यातले बरेच जे वस्तीमध्ये किंवा नागरी वस्तीमध्ये शेतामध्ये जे बिबटे आले आहेत ते पकडण्याची मोहीम आता आपण सगळी हाती घेतलेली आहे. म्हणून मी जनतेलाही आश्वासित करू इच्छितोय की प्रश्न हा गंभीर आहे, सगळीकडे ते वातावरण तर आहेच आहे, आपण पण सतर्क राहावं, काळजी घ्यावं. वन विभागाचे तिथले जे काही वनक्षेत्रपाल असतील, वनपाल असेल, वनरक्षक असतील, RFOs असतील, आपले सरपंचाशी कॉन्टॅक्ट करावं. सगळे सरपंचांना पण आपण जसं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की लगेचच ते फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना हे करावं. आणि फॉरेस्टचे अधिकारी पण आता गेले काही दिवसापासून त्याचं फर्स्ट टार्गेट हा बिबट्याचा निर्बंध करण्यासाठी आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसामध्ये वृक्ष लागवडीची एक त्यांच्याकडे एक उद्दिष्ट असतं, पण तरीसुद्धा एक स्पेशल आपण एक फोर्स वन विभागाची आणि एक व्हॉलेंटियर्सची आपण जिथे जिथं असे सायटिंग होतील किंवा जिथे जिथे असे अटॅक्स होतील तिथे ते प्रोॲक्टिव्हली एकदम QRT base म्हणजे क्विक रिस्पॉन्स टीम जशी काम करते तशा पद्धतीने तिकडं माणसं ते पाठवून बिबटे जेरबंद करण्यासाठी आपण ते मोहीम हाती घेतली. म्हणून आपल्या सर्वांच्याच मदतीने एकत्रितपणे या संकटावर आपण मात करू आणि ते करायला आपण सुरुवात केलेली आहे. त्याचा रिझल्ट आले, भविष्यात आपल्याला अजून मोठं काम करायचं आहे. ते हे आहेत ना, मेडिकल लीगला आहे.
हा, 5 दिवस नाही गेल्या.
मोहित.
मग डॉक्टर माटुंगेकरांनी चार्ज दिला.
बरं बरं, कोणाकडे चार्ज दिला?
डॉक्टर अशोक माटले.
ते कुठे आहेत मग?
त्यांच्याशी जास्त कॉन्टॅक्ट नाही करत.
पण आता ते हॉस्पिटल गेले.
त्यांनी पण रजा घेतली का?
नाही, आज तशी बकरीची सुट्टी होती सर, त्यामुळे ऑफिस बंद आहे. पण आपलं OPD राहते म्हणून सांगितलं 2 दिवस बंद राहायचं त्याच्यामुळे.
नाही, पण सुट्टी जरी असली तरी थांबलं पाहिजे ना. दवाखान्यात थोडी सुट्टी असते जास्ती.
आहे सर.
24 तास ड्युटी आहे.
24 तास आहे.
आहेत ना, दोघं तिघं आहेत तसे. काय आता फाइंडिंग त्याची?
सर थोडं स्वेलिंग आहे, बाकी असं म्हणजे सिरियस नाही आहे पेशंट, म्हणजे गंभीरतेच्या बाहेर आहे. तर 4-5 दिवस अँटीबायोटिक देऊन आणि बाकीचे औषधं देऊन होईल, आपल्या इथेच होईल असं वाटतं. आतापर्यंत आपण दिलं आहे, जे जखमीचं इंजेक्शन द्यायचं ते दिलं आहे, TT दिलं आहे, अँटीबायोटिक दिलं आहे, बाकी अजून रेबीज होऊ नये म्हणून बाकीचे इंजेक्शन देतात ते दिले आणि जेवढी अजून बाकी काही काळजी घेता येईल ती घेऊ.
मग त्याला इतर कॉम्प्लिकेशन्स काय आहे?
नाही, लोकल इन्फेक्शन जर वाढलं तर.
नाही, ते नाही, त्याच्या व्यतिरिक्त काय त्याला काय असं हे आहे का समजा काय
नाही, बाकी नाही, फक्त कसं असतं पेशंट आले नाही,
आता शुगर लेवल त्याचे हाय किंवा BP हाय राहतो तर मग
ते व्यवस्थित आहे. आल्या आल्या थोडं पेशंट अँशियस असतो, तर त्याला थोडं मेंटल सपोर्टसाठी घरचे त्याला बोलतायत, सांगतायत, ते सपोर्ट म्हणून आला होता.
मग त्याला आता काय ॲडवाईस केली तर 5 डेज थांबायचे.
हो, सांगितलं 5 डेज थांबा म्हटलं, जेणेकरून आपल्याला हायर अँटीबायोटिक्स देता येतील सलाईनमध्ये.
आता चालू आहे काय अँटीबायोटिक?
हो, चालेल. आणि बाकी मग लागल्यास घरी आपण ओरली देऊ शकू नंतर.
आणि इंजेक्शनचे काय डोसेस?
इंजेक्शनचे डोसेस चालू आहेत सगळे आपले, 2 टाईम 3 टाईम सलाईन्स चालू आहेत.
तुला काय विचारायचं?
मोहित शेठ, तुमच्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांच्या गावामध्ये बिबट्यांनी हल्ला केलेला आहे.
तुम्ही स्वतः
दोघं आज एकत्र आहेत. बिबट्यांची संख्या कमी होत नाही, वारंवार हल्ले होत आहेत. आमदार साहेब सोबत आहेत.
वारंवार हल्ले होत आहेत, यासाठी आमदार साहेबांनी आपल्याला इथं त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलंच आहे. त्याला उपाययोजना करण्यासाठी सर्वांनी एकत्र काम करणं गरजेचं आहे. आणि फॉरेस्टमध्ये जे काही थोड्या बऱ्याचशा प्रमाणात त्यांना काही अधिकार कमी आहे, त्याला त्यांना जास्त प्रमाणामध्ये अधिकार दिले गेले पाहिजे. ज्या पद्धतीने आपल्याला छोटी छोटी काही पिंजरा लावायचा असेल तरीसुद्धा त्यांना साधं नागपूरला जावं लागतं, त्यांची तिकडनं जावं लागत म्हणण्यापेक्षा त्यांची परवानगी घ्यावी लागते. ते जर त्यांचे अधिकार जर खालच्या लेवलला आले तर इथं फास्ट त्याला उपाययोजना होऊन हे जे हल्ले आहेत ते आपल्याला थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत होईल.
आमदार साहेबांनी काय करणं अपेक्षित आहे?
नाही, आमदार साहेब असतील ते त्यांच्या पद्धतीने सरकारकडे ते सध्या सत्तेत असल्यामुळे ते त्यांच्या मार्फत त्यांचे प्रयत्न चालूच आहेत. अधिकच्या प्रमाणामध्ये त्याच्यात कशी सुधारणा करता येईल, त्या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर मिटिंग करून, मंत्र्यांबरोबर मिटिंग करून त्याच्यात काही कायद्यात सुधारणा करून आता पुढच्या काही कालखंडामध्ये अधिवेशन आहे, त्यामध्ये निश्चितच ते त्याच्यात उपाययोजना करतील आणि त्या पद्धतीने आपल्या तालुक्याची याच्यातून सुटका करतील, यात काही शंका नाही.
बिबट्यांचं नियंत्रण करण्यासाठी शासन कमी पडतं म्हणून जुन्नरचे माजी आमदार शरद सोनवणे विद्यमान आमदारांच्या निवासस्थानावर मोर्चे आणणार, आंदोलन करणार, कसं पाहता?
आता ते दोन्ही दोन्ही आजी माजी दोन्ही आमदार हे खरं पाहिलं तर सत्तेत आहे. त्यांनी इकडं भांडत बसण्यापेक्षा तिथं सरकारच्या दरबारामध्ये जाऊन भांडावं. त्यांच्याबरोबर आपण सर्वजण महाविकास आघाडीचे सुद्धा सर्वजण घटक पक्ष एकत्र येऊन आपण तालुक्याला खरं हे मोठं संकट आहे. भविष्यात हे संकट फार मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि ते आधी थोडीशी नांदी म्हणली तरी काही वावगं ठरणार नाही, परंतु काही करून आपल्याला सर्वांना एकत्र जाऊनच त्याला सामोरं जाऊन हा प्रश्न सोडला पाहिजे.
विद्यमान आमदार आणि तुम्ही दोघं पहिल्यांदा जाहीर एकत्र दिसता. ते विद्यमान आमदार आहे, तुमच्या नावाची वेगळी चर्चा होते. काय बेनके साहेबांना पाठिंबा की स्वतः इच्छुक आहात?
आता आपण पेशंटला भेटण्यासाठी आलो.
पेशंट बरं आहे.
पेशंटला भेटण्यासाठी आलो, तो विषय आपण घेतला तर बरे होईल.
काय वाटतं इच्छुक का पाठिंबा?
हा? आता आपण भेटण्यासाठी आलो, तो आता इथं त्या पेशंटचे हे करून बाहेर गेल्यावर त्याच्याबद्दल चर्चा करू.
बिबट्यांची संख्या कमी होत नाही, काय करावं?
आता सांगितल्याप्रमाणे आपल्याला तो पिंजरे लावून जिथे जिथे बिबट्या आपल्याला पकडून घेऊन तो व्यवस्थितरित्या त्याला आपलं सोडवता येईल. दुसऱ्या जंगलामध्ये संख्या कमी होईल. आणि खासदार साहेबांनी ज्या पद्धतीने जी फाईल पुढं पुटअप केली आहे असं खासदार साहेब सांगतात, आमदार साहेब सांगतात, त्यांच्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं का आता ती फाईल वरती मुख्यमंत्र्यांपर्यंत सहीला जाणार आहे.
फाईल गेलीच नाही.
आली ना ते?
नाही, फाईल गेलीच नाही. खरं कोणाचं?
गेली हां, आणि ते संबंधांना विचारलं ना गेली का नाही तर ती हां.
मोहित सर, आता ज्या बिबट संदर्भात ज्या काही हालचाली किंवा आमदार साहेबांनी ज्या काही गोष्टी पुटअप केल्यात सरकारकडं, त्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहात का? कसं काय ते काम?
माझ्या माहितीनुसार नाही, मला खासदार साहेबांची माझी मध्यंतरी जे हल्ले झाले त्यावेळेस मी तिथे होतो पिंपरी पेंढारमध्ये आणि खासदार साहेबांवर माझी चर्चा झालेली आहे.
त्याला माहितीच नाही ना काय काय केलं.
त्यानुसार खासदार साहेबांचं म्हणणं असं आहे का जी फाईल आपल्याला केरळसारख्या राज्यामध्ये जी आपत्ती घोषित होण्यासाठी, जी महाराष्ट्र राज्य घोषित होण्यासाठी त्याला काही फाईल्स तयार केलेल्या आहे, त्या फाईल खालून वरती राज्य शासनाने वर केंद्र सरकारकडे पाठवल्या नाहीत. त्या पाठवण्याचा प्रयत्न जर आमदार साहेबांच्या मार्फत लवकरात लवकर झाला तर 100% खासदार आणि आमदार मिळून आपल्या तालुक्यात त्याच्यातून सुटका निश्चितच होईल.
एकंदरीत आमदार अतुल बेनके यांचं काम कसं वाटतं तुम्हाला?
आता ते माझे वरिष्ठच आहेत, म्हणजे होते, त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी काम केलेलं आहे. खऱ्या अर्थाने ते काम सगळ्यांचंच चांगलं आहे.